तासवडे MIDC व तालुकास्तरीय प्रशासकीय अधिकारी यांची तासवडे MIDC येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये उद्योजकांना पाठबळ देऊन त्यांच्या अडचणी दूर करण्यासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला उपविभागीय अधिकारी अतुल मेहत्रे तसेच पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीला MIDCचे अधिकारी तसेच इतर विभागाचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. उद्योजक व कामगारांना वेठीस धरणाऱ्या बोगस संघटनांवर कारवाई करण्याचा इशारा या बैठकीत देण्यात आला. सर, आज बैठक होते तासवडे MIDCत उद्योजक आणि कामगारांच्या प्रश्नासंदर्भात, एकूण काय विषय याच्यामध्ये?
माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा 100 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये राज्यामध्ये गुंतवणुकीला पोषक वातावरण, त्याचबरोबर अस्तित्वात असलेले उद्योग व्यवसाय यांच्या असलेल्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात आज उपविभागीय पोलीस अधिकारी, MIDCचे कार्यकारी अभियंता, MSCBचे कार्यकारी अभियंता, त्याचबरोबर स्थानिक प्रशासन या सर्वांची आज बैठक उद्योगदार यांच्या समवेत बैठक घेतलेली आहे. या बैठकीत असलेले प्रश्न हे तातडीनं सोडवण्याच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे. त्यामध्ये विशेषतः दोन आहेत की माथाडी संघटनेच्या बाबतीत, याच्याही बाबतीत मी सहाय्यक आयुक्त सातारा यांनाही 1, 2, 4 दिवसामध्ये इथं तातडीनं व्हिजिट करून असलेल्या अडचणी सोडवण्याच्या संदर्भात सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर MIDCला असणारा अप्रोच रस्ता, की MIDCला 2 अप्रोच रस्ते असतात, त्याच्या बाबतीत आज आता MIDC त्याचबरोबर NHAI आणि पोलीस विभाग यांच्या समेत आम्ही त्याची स्थळ पाहणी करत आहे आणि त्याच्यातून काय मार्ग काढता येईल तोही आम्ही याच्यात घेत आहोत. त्याचबरोबर पोलीस विभाग आहे, त्यांनी 2-3 मुद्दे आहेत ते आपल्याला DYSP साहेब सांगतील.
म्हणून भयमुक्त, नशामुक्त आणि सुरक्षित MIDC या तीन मुद्द्यावरती आपण काम करतोय. कुठलीही भीड न बाळगता आपले MIDCतील सर्व उद्योजकांनी काम करावं. कुठलीही तक्रार असल्यास त्यांनी निसंकोचपणे संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी यांना तत्काळ कळवावे. तसेच येथे चालू जे काही कानावर गोष्टी आलेल्या आहेत, अवैध धंदे असतील किंवा अंमली पदार्थांची विक्री असेल तर त्याच्यावरती प्रभावी कारवाई केली जाईल. तसेच महिलांची सुरक्षा आणि चोरीपासून सुरक्षा या सर्व गोष्टींवरती पोलीस विभाग प्राधान्याने काम करणार आहे.
त्याला पद्धतीला आपल्याला किमान एक द्यावं लागेल, किमान हरकत नाही ना, काही काही दिवसासाठी, आणि ते परत कसं सेटल करता येईल ते बघा. येस, ते पॉझिटिव्हली करायचं आपल्याला. हा हा जिथं कुठं लोड नसेल तिकडचं एखादा कमी करा आणि इकडे द्या, तसं रिशफल करा.
मी पॉझिटिव्ह अपेक्षा करतो एक आठवड्यात, 1 मे पासून. Yes yes. तिकडचंच कुठल्या तरी एक दोन गावातली लोक आली होती तिथे.
बऱ्याच ST महामंडळाने ST महामंडळ इथं दोन वेळा आपली बस स्टॉप पण बनवले, दोन वेळा तिथे चालू पण केलं. त्यांना दुसरी बस मिळत नाही. बस मोकळी झाली मोकळी.
आणि पोलीस प्रशासन इथं आपल्याकडं भेटीला आलं.
जबाबदारी यांच्यावर फिक्स होईल. स्वतः फिजिबिलिटी सर्वे करायला ते तयार आहे, ते घेतलंय आणि त्यात जर बसत असेल कारण त्यांची हरकत
बरोबर. कुठं 12 लेनचा तिथं रस्ता आहे साहेब, आम्हाला एक लेनसाठी एका लेन फक्त आम्ही एक्झिटसाठी आम्ही मागतोय. कराडला जाणार तिकडून जाणारच नाही ना.
कधी कधी करणार सर्वे?
आज आमची
MIDC वाले आहेत किंवा कुठनं केला तर तो फिजिबल राहील, तो एक बघा ना. हे म्हणतात ते एक बघा, अधिक त्याच्यापेक्षा दुसरा तुम्हालाही बघा कुठून अजून दुसरा देतोय तो एक बघा.
सर्वे करू, सर्वे करू.
मीटिंग झाल्यानंतर आपण बघू, ठीक आहे. आणि तुमच्या ते प्रतिनिधी बरोबर राहू द्या.
आम्ही आहेच, आम्ही आहेच.
जबरदस्तीनं ते लावायला लावतायत.
हां,
मी आपले जे असिस्टंट लेबर कमिशनर आहेत त्यांनाही परवाच्या दिवशी बोललोय. तुम्ही त्यांचं असं मत आहे की जे तुम्हाला लेबर द्यायचे आहेत, लावायचे आहेत, ते लेबर तुम्ही लावा आणि त्याचं रजिस्ट्रेशनसाठी आम्हाला बोलवा, आपण त्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि जर का त्याच्यामध्ये काय मदत पाहिजे असेल तर आम्ही इथं येऊन मदत करतो.
बरं.
हे बोगस आहे तर आम्हाला तो अर्ज करा.
हां
फोर्जरीचे केसेस आपण दाखल करतोय आणि फोर्जरीच्या केसेसमध्ये 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे.
हां.
डॉक्युमेंट आपण फोर्ज करून आपण त्याचा गैरफायदा घेत असेल तर त्याला अटक करण्याची प्रोव्हिजन्स आहे, गुन्हा दाखल होतो. तुम्हाला तसं संशय आला तर ते आमच्याकडे एक लेटर द्या. गुन्हेगारी स्वरूप मला दिसलेलं नाही, परंतु हे जर डोकं वर कुठं काढत असतील त्याच क्षणी आपल्याला त्यांना ठेचणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्याकडनं आम्हाला गोपनीय का असेना माहिती देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला लेखी देता येत नसेल दहशतीबद्दलचं, ॲटलिस्ट तुम्ही तोंडी येऊन बोललं तरी पाहिजे. ते आम्ही करू, आम्ही काय त्याच्यामध्ये करण्यासारखं आहे सगळे औषध आम्ही लागू करतो त्याला. पण मी अश्युअर करतो पोलीस विभागाकडून की तुमचं नाव गोपनीय राहील आणि जे अपेक्षित आहे आपल्याला उद्योजकांना कोणी दमबाजी धमकी देत असेल त्याला आपण कायद्याच्या भाषेत योग्य तो त्याला जे काय हे आहे कारवाई त्याला आपण करू. त्यानंतर पुढचा मुद्दा तुम्ही जो सांगितला होता मी ते कंटिन्यू करतोय दारूच्या बाबतीतला. भोसले साहेबांशी मी बोललो, आपण हा एक आठवडा पूर्ण पोलीस स्टेशनच्या स्तरावरती पूर्ण एरिया हा लिकर फ्री करण्याचा आपण हे करतोय आणि हा एका आठवड्यात 100% लिकर फ्री होणार, कारण मला भोसले साहेबांचं काम माहिती आहे, त्यांनी आधी कोल्हापूरला पण तसंच सुंदर काम केलेलं आहे. त्यांच्या सोबतीला आम्ही आमची टीम सुद्धा देतोय. नेक्स्ट वीक पासून माझ्या ऑफिसची टीम देखील इथं सरप्राईज हे मारतील, रेड्स मारतील आणि इथं जे विक्रेते आहेत ते आपल्याला 100% झिरो करायचे. 1%, 2% किंवा कमी हा शब्द मी म्हणत नाही, झिरो म्हणजे झिरोच. तर ते एका आठवड्यामध्ये होऊन जाईल, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी निश्चिंत राहायचं आहे. फक्त दारूच नाही, दारूसोबत इतर कुठले काही जे गुंगीकारक औषधे जी असतात, गुंगीकारक आपण असं म्हणूया की त्याच्यामध्ये.
ठीक आहे.
आणि मी त्याच्याही पुढे सांगतो, हा इथं नाही जर का झाला तर हा 8 ते 10 दिवसात हा मुंबईला विषय जाणार आणि तिथून वरनं वाजत येणार. एक दुसरा आहे माथाडी संघटनेचं. तर माथाडी संघटनेच्याही बाबतीत मी आता असिस्टंट कमिशनरना बोललोय. पुढच्या आठवड्यात त्यांना सांगितलंय की तुम्ही या आणि ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी मी इथं येणार आहे आणि जे विषय आहे सांगितलेलं जाईल. त्याच्यात माझं पुढे येऊन सांगणं आहे की आपण जर का इनपुट्स दिले तर डेफिनेट त्याच्यात कारवाई केल्याशिवाय ते सोडत नाही. एक महिन्या दीड महिन्यापूर्वीच मला वाटतं ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आपल्या विभागात ड्रग फ्री याच्यासाठी रॅली सुद्धा झालेली होती. जवळपास 3,000 ते 3,500 हे त्याच्यात लोकांनी भाग घेतलेला होता. प्रशासनाचा हेतूच हा आहे की जेवढं मुक्त आणि चांगल्या पद्धतीचं वातावरण राहील तो ठेवण्याचा तो एक प्रयत्न आहे. आपण माथाडीच्या बाबतीत असेल, इलिगल लिकर किंवा ड्रगच्या बाबतीत असेल, आणि दुसरं चोऱ्या माऱ्या होते त्याच्यावर साहेबांनी सांगितलं की सीसीटीव्ही आहे. अगदी म्हणजे आपण एवढी मोठी गुंतवणूक करताय, परंतु एक साधारण सीसीटीव्ही हार्डली एक 25,000 रुपयेपर्यंत किमान 4 बाजूला आणि आत 1 2 4 कॅमेरे लावले तर तो DVR आणि तो मिळू शकतो. तर कृपया आपण सुद्धा थोडंसं पुढं एक पाऊल आलं तर आम्ही तुमच्या पुढं 2 पाऊल नक्की असणार आहे, एवढं मला आज इथं आश्वस्त करायचं आहे. MSCBच्या बाबतीत मला आता पुढं सांगा.
नमस्कार सर. आता आहे तो उगलेवाडीतून आहे, 14 किलोमीटर 33 kV line इथे येते आणि इथून आपण डिस्ट्रीब्युशन फीडर काढतो. पण बाकीच्या MIDC मध्ये EHV source तिथंच असतो, त्यामुळं ब्रेकडाऊन 33 kVच्या ट्रिपिंगचा परिणाम त्या सबस्टेशनवरती होत नाही. पण आपली 33 kV he all the way, आता मगाशी जाधव साहेबांनी पण सांगितली, 40 वर्ष जुनी 33 kV इथं आलेली आहे. सोर्स तो एकच असल्यामुळं त्याच्यावरती कुठंही मधल्या स्पॅनमध्ये काही झालं तरी त्याचं ट्रिपिंग आपल्याकडे येतं. मेन वाईल आम्ही त्याचं मेंटेन होता आणि त्याचं पेट्रोलिंग न झाल्यामुळं इकडं ट्रिपिंग येत होतं. आता आम्ही काय केलं, त्या लाईनची आता त्यांना पण गरज नाही, स्टँड बाय सोर्स म्हणून त्यांचं त्यांनी ठेवलं आहे. मागच्या एक 2 महिन्यात तुम्हाला वाटलं असेल ट्रिपिंग जास्त होतं. त्याचा
आणि महसूल प्रशासनाचं आपल्याला पूर्ण सहकार्य आहे आणि आपले सगळे प्रश्न अतिशय चर्चा खूप चांगली झाली आणि आम्ही पण चांगल्या पद्धतीनं काम करू. आणि माझी एक विनंती आहे SDO साहेबांना आणि DYSP साहेबांना, याचं काय म्हणतो रिव्ह्यू मीटिंग एक निदान 3 महिन्यानं, म्हणजे काय काय कुणी कुणी काय काय केलं. नाईक साहेब बोलले होते खरोखर दिवाबत्ती चालू झाल्या का व्यवस्थित काय ते, आणि हां ह्या गोष्टी झाल्या का नाही याची एक रिव्ह्यू मीटिंग साहेबांनी घ्यावी अशी मी साहेबांना विनंती करतो. आणि
डेफिनेट मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, आम्ही दोघं जण तुमच्यासाठी तयार आहे. तुम्ही ते बैठकीची तारीख आम्हाला एक 15 दिवस आधी कळवा आणि तुमचे डेप्टी इंजिनियर साहेब किंवा शाखा अभियंता त्यांनी कम्युनिकेट करा, आपण डेफिनेट येऊ.
जरूर सर, जरूर जरूर. हो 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 हो, कारण तुम्ही आल्यामुळं फरक पडतो.
Yes, thank you.